जळकोट तालुक्यातील डोमगाव येथील दलितांना शासनाकडून योग्य न्याय मिळत नसल्याने उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर समोर डोमगाव येथील दलितांचे बेमुदत धरणे आंदोलन चालू करीत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे.
पवार राहणार डोमगाव हे आरोपी आहे, तात्काळ अटक करण्यात येईल. बहिष्कार परत टाकले गावाला, त्यांना पण अट्रॉसिटी दाखल करण्यात येईल. केलेले नाही त्यांना करा, त्यांना पण.
इथं माझ्या का अभियानचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि जळकोट तालुका येथे डोमगाव गावामध्ये दलितावर अन्याय झालेला आहे. दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी भानुदास वाघमारे यांच्या घरामध्ये घुसून मारहाण केली. जातीवादी मनुवादी लोकांनी मारहाण केल्याबद्दल अरे झेंड्या आणि मार्गानं मागत्यानं म्हणून शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये अर्ज देऊनसुद्धा त्या तक्रार देऊनसुद्धा त्याच्यावर कारवाई झालेली नाही. जातीवादी मनुवादीवर अद्याप कारवाई झाली नाही. जी एस पी आले होते, सर्वे आले होते, तरी त्याच्यावर कारवाई झाली नाही. आणि त्या गोरगरिबाला घरात घुसून मारून आणि त्याला दुकानानं सुद्धा त्याला माल पाणी देत नाहीत आणि गावामध्ये त्याच्यावर घरावर त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. त्या लोकांना धंदा कठीण झालेला आहे. त्या त्या जीवाला धोका आहे. त्या मारणाऱ्या लोकांच्या जीवाला धोका आहे. मनुवादी त्याला गावामध्ये फिरू देत नाही, बहिष्कार टाकलेला आहे. म्हणून म्हणून ह्या उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन देऊन आता आमरण उपोषण ह्या उद्यापासून चालू होत आहे. तर शासनाने आणि पोलीसवाल्यांनी नाही नाही दिले, नाही नाही दिल्यापर्यंत संघटना आमची पाठीशी आहे. नाही नाही देणार आणि मोर्चे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या आरोपीला अटक के केल्याशिवाय आम्ही आंदोलन बंद करणार नाही. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद.
मी मारुती जयवंतराव गुंडिले, मी मानवी हक्क अभियानाचा लातूर जिल्हा सचिव आहे. जळकोट तालुक्यातल्या डोमगावमधल्या भानुदास वाघमारे हे जे आपल्यासोबत आहेत, यांना मागे बारा तारखेला मारहाण झाली. जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. तिथल्याच पवार नावाच्या कोण्यातरी पोराने, किसन पवार नावाच्या पोराने बाबासाहेबांचा डोमवर, गाडीच्या डोमवर सही का ठेवली म्हणून मारहाण केली, चक्र का ठेवलं म्हणून मारहाण केली. मग त्याच्यानंतर त्यांनी फिर्याद दिले आणि त्या फिर्यादप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. अनुसूचित अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे, परंतु आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाही. आणि त्यातल्या त्यात हा प्रकार झाल्याच्या नंतर सर्व गावानं मिळून ह्या लोकांवर बहिष्कार घातला.
तेल द्यायचं नाही, डाळ द्यायचं नाही, गिरणीमध्ये दळून द्यायचं नाही, जनावरं चारू द्यायचं नाही, कामाला बोलवायचं नाही, दूध द्यायचं नाही, भाजीपाला येऊ द्यायचा नाही, डॉक्टरला बाहेरून येऊ द्यायचं नाही, असा प्रकार त्या गावामध्ये चालू आहे. या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार आणि माननीय डी एस पी साहेबांनी काल बैठक घेतली, पण त्या बैठकीमुळे काही यांचं समाधान झालेलं नाही किंवा कारण त्या बैठकीमध्ये समाधानकारक निर्णयच देण्यात आलेला नाही, म्हणून हे आज उपजिल्हाधिकारी साहेबाकडं आज निवेदन देत आहेत आणि हे उद्यापासून जे उपोषणाला बसत आहेत यांच्या मागण्या आहेत की जो आरोपी मूळ आहे तो अटक झाला पाहिजे आणि जे बहिष्काराला कारणीभूत आहेत, ज्यांनी कट रचून बहिष्कार टाकला असे जे पंधरा लोक आहेत जे यांच्या निवेदनामध्ये यादी आहे त्या लोकांवर सुद्धा अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी आणि यांचं पुनर्वसन करण्यात यावं अशी एक यांची मागणी आहे. आज उपजिल्हाधिकारी साहेबांकडे यांनी निवेदन दाखल केलेले आहेत आणि मानवी हक्क अभियान म्हणून आम्ही यांच्या सुखादुखामध्ये यांच्याबरोबर यांच्या न्यायमागणीसाठी उभे आहोत.